ती केस जिवंत आहे, संपलेली नाही. पंडित देशमुख गेलेले असले तरी आत्मा त्यांचा जो आहे तो जिवंत आहे आणि तो वाट पाहतोय त्याला न्याय मिळवून देण्याच्या करता. म्हणून विकी, तुझ्या वाढदिवसाचं हे निमित्त आहे, परंतु या वाढदिवसाच्या निमित्ताने ह्या मोहोळ तालुक्यावर जो अन्याय झालाय, तुझ्या कुटुंबावर जो अन्याय झालाय, त्याला न्याय मिळवून देण्याच्या करताची खऱ्या अर्थानं तुझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं आज आम्ही शपथ घेतली पाहिजे. मोहोळ तालुक्याच्या पुढच्या काळाच्या पन्नास वर्षाच्या भविष्याची मुहूर्तमेढ आपल्याला विकीसारख्या कार्यकर्त्याला सोबत घेऊन आणि ताकद देऊन आपल्याला त्या ठिकाणी उभी करायची आहे. आणि त्यामुळं मी तुमच्या भागातला तुमचा एक घटक आहे, माझ्यावर विश्वास ठेवा. जो विश्वास ठेवला तर विश्वासघात करणार नाही आणि करायची गरजही नाही. त्या मोहोळ तालुक्यातल्या सामान्य माणसाला उमेश पाटील जो बोलतोय त्याची तळमळ तो लक्षात घेतो, त्याचा नैसर्गिकपणा लक्षात घेतो. अतिशय चांगलं पद होतं, महाराष्ट्राचा मुख्य प्रवक्ता शरदराव नवाब मलिक त्या पदाच्या वर होते, पदावर होते मंत्री, आणि जेवढे म्हणून यापूर्वी मंत्री राहिलेले तेच आमच्या पक्षामध्ये मुख्य प्रवक्ते होते. मी राष्ट्रवादी युवक काँग्रेसचा महाराष्ट्राचा अध्यक्ष होतो रणजितसिंह मोहिते पाटलांच्या नंतर. त्याचा बाप उपमुख्यमंत्री होता, उमेश पाटलाचा बाप ग्रामपंचायतीचा सदस्य देखील नव्हता. बरोबर आहे काका? जे पद मोहिते पाटलांसारख्या मातबर नेत्याच्या घरात दिलं जातं तेच पद या मोहोळ तालुक्यातल्या, या मोहोळ शहरातल्या नरखेड गावच्या ज्याचा बाप ग्रामपंचायतीचा सरपंच देखील नाही, त्या उमेश पाटलाला शरद पवारांनी त्या काळात दिलं. अजित पवारांनी ताकद दिली. वयाच्या एकोणतीसाव्या वर्षापासून आता माझं वय सेहेचाळीस वर्ष आहे. शरदराव उपनेते, हा, एकोणतीसाव्या वर्षी मधुकर पिचडांच्या कार्यकारिणीमध्ये राज्याचा जनरल सेक्रेटरी होतो, फादर बॉडीचा. राष्ट्रवादीच्या राष्ट्रीय कार्यकारिणीवर जनरल सेक्रेटरी होतो. कोण ओळखत नव्हतं, कुत्र सुद्धा ओळखत नव्हतं. परंतु महाराष्ट्राचा अध्यक्ष झाल्यानंतर मात्र महाराष्ट्रामध्ये स्वतःला काम करण्याची संधी मिळाली आणि ओळख निर्माण करता आली. दोन हजार बारा पासून मी प्रवक्ता म्हणून काम करतो आणि दोन हजार चोवीस राष्ट्रवादीमध्ये फूट पडल्यानंतर मुख्य प्रवक्ता म्हणून अजितदादांनी जबाबदारी दिली. ते पद कुठलंही महत्वाचं नाही आहे. या मोहोळ तालुक्याच्या मला भरपूर ऑफर दिल्या गेल्या, तुमच्या उद्धव साहेबांना विचारा.
उत्तमराव जानकर साक्षीदार आहेत, समक्ष होते बैठकीला. उद्धव ठाकरेंनी सांगितलं तुम्ही आमच्या पक्षात या, सरकार आल्यानंतर तुम्हाला आम्ही मंत्री करू, पश्चिम महाराष्ट्राचा संपर्क प्रमुख करू, पक्षात काहीतरी नेता नावाचं पद आहे ते देऊ तुम्हाला, आणि संजय राऊतांच्या नंतरचं पद त्यांच्या पक्षाचं प्रवक्ता पद देऊ. मी त्यांना सांगितलं जर मोहोळची जागा मशालीकडे घेणार असाल तर मी मशालीमध्ये. मिलिंद नार्वेकर, आता ती गोष्ट घडून गेली, वेगवेगळ्या पुलाखालनं बरंच पाणी गेलं, त्यामुळे हाल सांगायला हरकत नाही. ते म्हणले कोंबडा आधी का अंडा आधी? मी म्हटलं कोंबडा बी आधी आणि अंडा बी आधी, कारण कोंबडी असल्याशिवाय अंडा होणार नाही, अंडा असल्याशिवाय कोंबडी निघणार नाही. त्यामुळं आधी जागा घ्या मग मी प्रवेश करेन, कारण त्यावेळेला मी माझ्या पक्षाचा राजीनामा दिला होता. मोहोळची जागा मशालीकडे जाणार का घड्याळ तुतारीकडे जाणार हे अजून स्पष्ट नव्हतं. त्यामुळे जागा कुणाकडे आहे मोहोळची, मशालीकडे का तुतारीकडे, त्याच्यावर मी माझा निर्णय घेणार. माझ्यासाठी मुद्दा मशालीचा नाही आहे, माझ्यासाठी मुद्दा तुतारीचा नाही आहे, ना माझ्यासाठी मुद्दा घड्याळाचा आहे. माझ्यासाठी राजन पाटलाचा पराभव हा माझ्यासाठी महत्वाचा मुद्दा आहे. त्यामुळे तुमचं मंत्रीपद असू द्या, तुमचा संपर्क प्रमुख असू द्या, नाही नेता असू द्या, पवार साहेबांनी सुद्धा विचारलं मला तुझी काय अपेक्षा आहे, मला माझी काहीच अपेक्षा नाही आहे. ज्या दिवशी राजन पाटलाचा पराभव होईल त्यावेळेला अधिकारवाणीने तुमच्याकडे येईल काहीतरी मागायला, परंतु आधी सिद्ध करून दाखवेल. अपराजित असा राजन पाटलाचा पराभव करण्याची धमक या मोहोळ तालुक्यातल्या सर्वसामान्य माणसामध्ये आहे. ज्याच्याकडे कारखाना नाही, ज्याच्याकडे बँक नाही, ज्याच्याकडे पतसंस्था नाही, ज्याच्याकडे शाळा नाही, ज्याच्याकडे क्रेडिट सोसायटी नाही, ज्याच्याकडे बाजार समिती नाही, ज्याची ग्रामपंचायत सुद्धा नाही, कुठली संस्था नसताना सुद्धा एक सामान्य माणूस जर पेटून उठला आणि अन्यायाच्या विरोधात मनापासून तीव्रतेने लढण्याची भाषा करला करायला लागला आणि सर्वसामान्य लोकांना जर सोबत घेऊन उभा राहिला तर परिवर्तन घडू शकतं. त्यामुळे ही लढाई जी आहे ते सामान्य माणसाच्या सामान्य माणसाच्या निष्ठेतून ही लढाई आपण जिंकलेली आहे. त्याच्यामध्ये कुठल्याही नेत्याचं योगदान नाही आहे. ना उमेश पाटील, ना दीपक मेंबर, ना विजयराज डोंगरे, ना महाराज बापू, ना रमेश बारसकर, हे सगळे निमित्त मात्र आहे. हे अनगरला गेलेलं अप्पर तहसील कार्यालय हा माज आणि मस्तीचा परिपाक होता.
तो निर्णय झाला आणि सगळे जण एकत्र आले. निश्चितपणे दीपक मेंबरने त्यात पुढाकार घेतला, हे आपण मान्यच केलं पाहिजे. आणि सगळ्यांनी मिळून त्याला साथ दिली. ही लढाई जी आहे ती अनगर अप्परची नव्हे तर जुलूमशाहीची होती, दादागिरीची होती, तिच्या विरोधातली ही लढाई होती. आणि अनगरला अप्पर तहसील कार्यालय करून या जुलमाचा आणि दादागिरीचा अतिरेक त्यांनी केलेला होता, टोक घातलेलं होतं. त्यामुळं अशा मस्तवाल झालेल्या सत्ताधीशाला खाली खेचणं हा निर्धार जो आहे तो राजन पाटलाच्या सगळ्या विरोधकांनी एवं राजन पाटलाच्या समर्थकांनी देखील केला होता. ज्या दिवशी राजन पाटलाचा पराभव झाला, मी यशवंत मानेचा पराभव म्हणतच नाही कधी. ज्या यशवंत मानेला स्वतःच्या गावात कुत्र विचारत नाही कोण, त्या शेलगावमध्ये ग्रामपंचायतीला यशवंत माने निवडून आलेला नाही. त्याची गाव स्वतःचं गाव आहे, इंदापूर तालुक्यातलं गावची ग्रामपंचायत यशवंत मानेची नाही आहे. त्याच्या भावाला, चुलत भावाला, घरातल्या कुठल्याच माणसाला गावानं ग्रामपंचायतीला साधा सदस्य म्हणून ज्याला निवडून दिलं नाही, तुम्ही आम्ही मूर्ख लोक ज्याला स्वतः ज्याला ज्याच्या गावानं ज्याला टाकून दिलेला आहे असला माणूस आपण आमदार करून ठेवला आणि कोट्याधीश करून ठेवला. मोहोळ तालुक्यातल्या जीवावर हजारो कोटी रुपयाची कामं यशवंत मानेने ह्या मोहोळ तालुक्यातनं कंत्राटदार म्हणून केली आणि कोट्यवधी रुपये कमवले. म्हणजे यशवंत मानेचा नव्हे, आणला कुणी त्या यशवंत मानेला आणला कुणी इथं? त्या राजन पाटलांनी आणला. त्यामुळे हा पराभव, ही लढाई जी आहे ती राजन पाटील विरुद्ध तुम्हा आम्हा सगळ्यांची लढाई होती. ती लढाई आपण सगळ्यांनी निर्धाराने आपण जिंकली. या लढाईचा पन्नास टक्के भाग आताशी झालेला, आमदार निवडून आला. खऱ्या अर्थानं उद्याची नगरपालिका येणारी जिल्हा परिषद जी आहे, या जिल्हा परिषदेमध्ये या टीव्ही चॅनलच्या माध्यमातून, युट्यूबच्या माध्यमातून हा मोहोळ तालुक्यातली जनता माझं भाषण ऐकत असेल. आता आपण पन्नास टक्के लढाई जिंकलेली आहे, राहिलेली पन्नास टक्के लढाई जी आहे ती आपल्याला जिल्हा परिषद मध्ये आणि ह्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला जिंकायची आहे आणि सुपडा साफ करायचा आहे. जिल्हा परिषदेला जर राजन पाटला एक सदस्य जरी निवडून आला तर तो आपला पराभव असणार आहे. नगरपालिकेमध्ये वीस पैकी एक जरी नगरसेवक राजन पाटलाचा निवडून आला तरी त्याला मत टाकणारा या मोहोळ शहराचा गद्दार असणार आहे. त्या हरामखोर राजन पाटलाला दुसऱ्या कुणालाही टाका, एखाद्या अपक्षाला टाका, परंतु राजन पाटलाच्या माणसाला मत टाकणं म्हणजे या मोहोळ शहराबरोबरची गद्दारी आहे, ती पंडित देशमुखाबरोबरची गद्दारी आहे, त्यांनी सांडलेल्या रक्ताच्या विरोधाची गद्दारी असणार आहे. आणि म्हणून करता ही लढाई अत्यंत महत्वपूर्ण आहे. विकी देशमुख तुझ्यासारखे कार्यकर्ते जे आहेत याची फळी जी आहे या मोहोळ शहरामध्ये मजबूत आहे. फक्त एकमेकांमध्ये हेवे दावे करू नका, आपसामध्ये द्वेष करू नका. या मोहोळ शहराच्या भल्याकरता आणि पुढच्या पन्नास वर्षाच्या आणि पुढच्या पिढीच्या भल्या भल्याकरता महाराष्ट्राच्या नकाशावर या मोहोळ शहराचं नाव हे विकास झालेला विकसित असं शहर म्हणून जर घ्यायचं असेल आणि पुढच्या पिढीला माझ्या मागच्या बापाने, माझ्या आज्याने, माझ्या चुलत्याने या शहराच्या करता काहीतरी केलं होतं हा अभिमान पुढच्या पिढीनं बाळगायचा असेल, आपसातले मतभेद विसरून, गट आणि पक्ष पार्टी विसरून या मोहोळ शहराच्या करता म्हणून आपल्याला लढायचं आहे, ही भावना मनामध्ये आपण सगळ्यांनी ठेवा, अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा विकी दादाला मनापासूनच्या शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद दादा. दादा, एक विनंती आहे की पुन्हा असं म्हणू नका की तुम्ही कोणत्या पक्षात नाही. सव्वा लाखाचा लीड आहे, प्रत्येकाच्या मनात दादा तुम्ही आहे. यानंतर दादा बोलतील. विकी दादा.
आज खर तर आता मी बोलणार नाही, कारण वेळ होऊन वेळेचं बंधन संपूर्ण अर्धा तास वेळ झालेला आहे. आज व्यासपीठावर चार ते पाच वर्षानंतर ना पुन्हा एकदा मगाशी मेंबरनं उल्लेख केल्याप्रमाणे मला बोलवलं गेलं. उमेश दादाला मी चार पाच वर्ष बोलवतो किंवा इतर सर्व पक्षातल्या जे राजन पाटलाच्या विरोधातले जे समविचारी व्यक्ती आहेत त्या सर्व व्यक्तींना मी आज या ठिकाणी प्रत्येक वेळेस का बोलत होतो किंवा माझ्यावरती एक असा विश्वा विषय होत होता की यार दादा नेमकं कुठल्या पक्षाच्या माणसाला बोलतो, दादा नेमकं कशासाठी करतो. अरे पंधरा वर्ष झालं, पंधरा वर्ष झालं आम्ही ऐकतोय मोहोळ विधानसभेवर भगवा फडकणार, मोहोळ विधानसभेवर भगवा फडकणार. दोन हजार नऊ ला पण तीच ऐकत होतो, दोन हजार चौदा ला पण तीच ऐकत होतो, दोन हजार एकोणीस ला पण तेच ऐकलं. म्हणून करता नुसतं भाषण करून भगवा फडकवतो म्हणून भगवा फडकणार नव्हता. कारण आज शिवजयंतीच्या स्टेजवरती सुद्धा विजयराज दादा होते, उमेश दादा होते, आमदार म्हणून भावी आमदार म्हणून जे प्रचार करत होते ते राजाभाऊ खरे होते. ही मी कधी माझ्या स्वार्थासाठी किंवा माझ्या फायद्यासाठी मी कधी कोणाला प्रमोट केलं नव्हतं किंवा उमेश दादाकडे मी कुठलं काम घेतलं नाही चार वर्षात. दादा तुम्ही साक्षीदार आहात, तुमच्याकडे कुठलं काम घेतलं का? मी साधी नगर परिषदेची पायरी चढली नाही कामासाठी, का तर सत्ता नाही म्हणून.
त्या सत्तेसाठी, कारण ह्या आमदारकीमध्ये ह्या राजन पाटलाचा जीव होता, त्या सत्तेच्या जीवावर ह्या आमदारनं आपलं अप्पर तहसील कार्यालय पळवलंय. एका विकी देशमुखच्या वडिलाला मर्डर झाला म्हणून विकी देशमुखच्या घरात त्रास होऊ शकतो, परंतु हे मोहोळा गेले, मोहोळचं जे अनगर अप्पर तहसीलदार गेलेलं आहे त्याच्यामुळे कितीतरी लोकांना भेटी तर जाऊ शकतं, कोणाचाही बळी जाऊ शकतो. एखाद्याला एका आयुष्य संपलं तर तेवढं आयुष्य संपून जातं, परंतु पिढ्यान पिढ्या आयुष्य बरबाद जाणार होतं. म्हणून करता आम्ही एक विचारानं एक दिलानं, मेंबर काय बोलले तर मला राग नाही, परंतु मेंबर आपल्या सर्वांच्या विचाराचा एक माणूस होत होता. कारण प्रत्येक वेळेस दोन हजार नऊ साली असू द्या दोन उमेदवार उभारले, दोन हजार चौदा साली दोन उमेदवार उभारले, दोन हजार एकोणीस साली दोन उमेदवार उभारले. फाळणी कोणा झाली? आपली झाली.